किती येते?
दोन.
दोन, बरोबर. हे किती आहेत?
तीन.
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 छान. हे किती आहेत?
सहा.
सहा. हे किती आहेत प्रतीक?
एक.
एक. आदित्य, हे किती आहे? पाच. आता याच्यातलं प्रतीक तू एक या संख्येचं कार्ड घे आणि कार्ड ठेव त्याच्या पुढं, हे ट्रे मधल्या काडी ठेव.
एक.
छान. पायल, तू दोन संख्येचं कार्ड घे, तोंडाने म्हण.
दोन. एक, दोन.
छान. आदित्य, तीन नंबरचं कार्ड घे. हम्म.
एक, दोन, तीन.
छान.
एक ते नऊपर्यंतची संख्या मुलांना ओळखता सहज येऊ शकतात. खरा अडथळा होतो तो दहाच्या ओळखीचा. म्हणजे दहाची संकल्पना मुलांना एकदा समजली की मग नंतर पुढे कुठल्याही आकड्यामध्ये मुलांचा घोळ होत नाही समजण्याचा. दहाची ओळख मुलांना शिक्षकांनी वेगवेगळ्या पद्धतीने करून द्यावी लागते. म्हणजे दहाला सुट्टे गट्टे, दहाचा गट्टा एक बांधायचा आणि दहा गट्टा सुटला की त्याचे एकक होतात, दहाचा एक गट्टा बांधला की त्याचे दशक होतात. ह्या संकल्पना मुलांना प्रत्यक्ष कृती करून माहीत करून द्यायची.
आता या नऊ काड्या, या नऊ काड्यामध्ये फक्त आपण, मी तुम्हाला काही काड्या देते, या नऊ काड्यामध्ये तुम्ही एकच काडी मिळवायची आणि एक काय तयार करायचा? गठ्ठा.
थोडं थोडं दोघांमध्ये,
हे घ्या. हा.
आपल्या दोघांमध्ये आहे देव.
हम्म.
दहा.
हे रबर घ्या, मोजायचं, तोंडाने मोजायचं.
हे सगळी ना एक एक घ्यायचा, पहिल्यांदा एक एक गट्टा करायचा. चार, पाच, चार, चार, पाच.
पाच, सात, आठ,
यालाच काय म्हणायचं? दहा काड्याचा एक गठ्ठा झाला म्हणजेच याला एक दशक म्हणायचं.
रबर.
तुझे किती गट्टे तयार झाले?
दोन.
दोन. म्हणजे किती दशक?
दोन दशक.
दोन दशक. छान. तुझे दशक किती?
चार.
चार. म्हणजे ह्याचे चार गट्टे तयार झाले म्हणजे चार दशक.
दशक.
जशी वस्तूच्या साहाय्याने दहा दशकाची ओळख आपण करून देऊ ना, त्याच पद्धतीने नाणी नोटांच्या माध्यमातून सुद्धा दहाची ओळख करून द्यायची. म्हणजे दहा एक एक रुपयाची दहा नाणी घेतली, त्या नाणीची किंमत आणि दहा रुपयाच्या नोटीची किंमत एकच आहे, ही संकल्पना मुलांना समजली पाहिजे. ही तर दशकाची व्यवस्थितरित्या ओळख होते.
तिकडं बघा, ह्या एक रुपयाच्या किती नोटांचा बंडल आला माझ्याकडं? दहा. मग ह्या दहा नोटा वापरण्याच्या ऐवजी आपण दहा रुपयाची एकच नोट, म्हणजेच हे दहा म्हणजे काय झालं? एक दशक.
वस्तूंनी ओळख करून देऊ शकता दशकाची, संख्ये नाणी नोटांनी ओळख करून देऊ शकता दशकाची आणि मणिमाळेवरूनही दशकाची ओळख करून देऊ शकता. मुलांना अशा विविध वस्तूंच्या मदतीनं दशकाची एकदा ओळख झाली आणि कसेही दशक ओळखता आले, दशक सुट्टे केले की त्याचे एकक होतात, एककाचे बंद दहाचं रूप म्हणजे दशक, याची ओळख मुलांना सहजतेने होत गेली की मुलं परत दशकाची बेरीज करताना, हातच्याची बेरीज करताना, वजाबाकीची बेरीज करताना मुलांच्या चुका होत नाहीत. ह्या संकल्पना मुलांना दशक एकाच्या व्यवस्थितरित्या समजलेल्या असतात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
छान. बघा, भक्तीची दशकाची एक माळ तयार झाली.